जे जवान जे किसान शेतकऱ्याच्या पोरांनो, बघा आपण आलतो आता रानामध्ये येडा करायला, कारण काल पण खूप पाऊस झाला आपल्याला. तीन दिवस झाला लगातार आपल्याला वापसा होतोय. तर पेरायच्या टायमालाच आपल्याला पाऊस येतोय. तर आपलं सोयाबीन पेरायचं राहिले आणि इकडं आपल्याला लावलेलं आहे कापूस बघा. तर बघू शकता किती रान वावलं आणि इकडं किती पाऊस पडला. तर बघा इकडं अजून पण पाणी रानामध्ये. आता दुपारचा वेळ आहे, जवळजवळ अकरा वाजलेत आणि इकडं आपण पाणी काढायला आलो. तर काल पण काढलं होतं, पण इथं राहिलं पाणी खूप, त्याच्यामुळं आता पण उकरलं थोडं आणि एक अर्धा तास थांबून आपल्याला हे सगळं पाणी काढून द्यायचं. त्याची आपल्याला सुट्टी नाही आज. तर हे सगळं पाणी काढून आपल्याला नंतर आपल्याला जायचं दुसऱ्या कामाला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुमच्या ह्या भावाच्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर असेच प्रकारचे आपल्या शेतकरी राजाचे शेतकऱ्याच्या मुलांना पाहण्यासाठी व्हिडिओ येणार. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा इकडे कापूस लावलेला होता. तर इथं बी एक आखरी होती, इथे एक होती, तिथे एक होती. बघू शकता काही सुद्धा उगवलेलं नाही तिथवर. बघा दिसतंय का तुम्हाला इथून इतक्यात? तर जवळजवळ एक दीड पिशवीचं रान लागेल, एक दीड पिशवी लागेल तिथवर रान उगवलेलं नाही मित्रांनो. बघा हे काहीच उगवलं नाही. जवळजवळ मी माझ्या माहितीनं नासून गेला असेल मध्ये, कारण तीन दिवसानं लगातार लावलं तसं मध्ये पाणीच आहे, तर उगवणार तरी कसं. तर बघू शकता तिकडल्या कडीपासून पाणी येतं आहे इकडल्या कडीला. तर हे सगळ्या रानामधलं पाणी हिथंच येतं आहे. तर तिथून थोडंसं गेलं आहे खाली, पण इकडे जास्त पाणी येतं आहे, कारण इकडं उतार आहे जास्त आणि त्या पण सगळ्या रानाचं पाणी ते आपल्या खाल्ल्या रानामध्येच येतं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने बघा इकडं पाणी साचलं आहे. तर बघू शकता खूप खूप पाऊस झाला आहे, नदीला तीनदा पूर गेला आहे. तर तीनदा पूर जाऊन आपलं गावचं तिकडं ह्याचं तळं आहे गावाच्या खालून आपल्या, तर ते तळं फुल भरलेलं आहे. तर थोडंसं <coughs> थोडंसं रिकामं असेल तर ते पण आज संध्याकाळी भरून जाईल. तर मित्रांनो बघू शकता आम्ही इकडं आता हे पाणी काढलं इथं हातानं. तर थोडा वेळ थांबून हे सगळं पाणी काढून द्यायचं. जर जायना झालं तर आपल्याला थोडंसं अजून उकरावं लागणार इथं. तर त्याच्यामुळं थांबलो इथं, जवळजवळ अर्धा तास लागेल आता. तर अशा पद्धतीनं आमच्याकडे पाऊस पडला तेव्हा तिथून सुद्धा गेलं इकडं जा जास्त इकडं जायना झालं. ते नाली इथं थोडी कमी बारीक पडली, त्याच्यामुळे तिथून सुद्धा खाल्ल्या रानामध्ये गेलं आहे पाणी. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीनं तुमच्याकडे पाऊस पडला आहे का? तर आमच्याला गावाला तर खूप पाऊस झाला आहे. तेव्हा तिकडं सुद्धा तुम्हाला तळं दिसन साचलेलं त्या रानामध्ये, तेव्हा तिकडं आहे का. तर बघू शकता तुम्ही. तर तीनदा पूर गेला आमच्या गावाला, तर नदीला. तर आमचं तळं भरलेलं आहे फुल. तर पाण्याचं जी उन्हाळ्याला टंचाई असते पाणी पिण्याची, ती टंचाई आता आमची ही झाली म्हणायचं सुटलेली. तर मित्रांनो तरी पण कसं असते माहिती का, तळ्यामध्ये मग आजूबाजूचे शेतकरी तर ते मोटर टाकून तळं उपशितात. तर त्यासाठी सरपंचाने आपल्या त्या तळ्याच्या ह्याच्यावरती काय म्हणतात त्याला, ती अधिग्रहण असं लावायला पाहिजे असं म्हणतात, तर ते लावित नाहीत, त्याच्यामुळं पाणी लवकरात लवकर उपसून टाकतात ते. तर अधिग्रहणमध्ये जर आलं तळं तर ते पाणी राहतं आपल्याला उन्हाळाभर हे करण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो किती पाय फसायला लागले त्या का बघा, पाय किती फसायलेत. तर ह्याच्यामध्ये बी राहू पण शकणार नाही. तर तुम्हीच बघा इकडं बघा किती पाणी साचलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्याला डबल पेरणी करावं लागेल. तर इतका पाऊस पडायला लागलेला आमच्या इकडं, तर रान खसू खसू गेलेत अक्षरशः. तर बघू शकता इकडं काही सुद्धा उगवलेलं नाही बघा, इथं काकरी होत्या अशा, काही सुद्धा नाही, तितक्या कडीपासून पाणी तोर आले बघा. दगडंसुद्धा किती उघडे पडले तिकडं बघा. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आमच्याकडं तर खूप पाऊस झाला आणि खूप नुकसान पण झालं आहे म्हणायचं आता, कारण उगवतं का नाही, गाळ उठलं सगळं रान. तर त्याच्यामुळं तर डबल लावावं लागणार आहे, जवळजवळ दोन चार पिशव्या तरी लागतील असं वाटतंय, कारण गाळ उठल्यामुळं रान उचलत नाही आणि कापूस नासून बी जाईन. तर सोयाबीनची पेरणी अजून राहिलेली आपली. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये इतकंच, तोपर्यंत आता उद्या भेटू, तोपर्यंत आपल्या असंच चॅनेलला तुम्ही प्रतिसाद देत राहा. तर उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन. पी उघाड जर झाली तर आपण पेरता वेळेसच व्हिडिओ काढू. तर तोपर्यंत जय जवान जय किसान.